तर मी ना आमच्याकडचे मोदक बनवते आज. मैद्याचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्स करून मी मळून घेतलं होतं. आणि हे जे आहे ना हे वाटण खोबऱ्याचं किस आणि साखरेचं आहे. तर ते मी आता यात थोडं थोडं ॲड करून छोटे छोटे मोदक बनवून घेते अशा पद्धतीने. आमच्याकडे असेच मोदक करतात जास्त करून, उकडीचे मोदक नाही करत आमच्याकडे जास्त, खरंच तर. आणि आमच्याकडे ना स्पेशल जर 51 मोदक केले तर त्या एका मोदकमध्ये मीठ पूर्ण पूर्ण मीठ घालतात आणि तो मोदक ज्याला गेला ना, म्हणजे ज्या माणसाला गेला ना, तो नशीबवान असतं असं मानलं जातं. माहिती का? आहे का तुमच्याकडे पण अशी प्रथा का? तर गाईज फायनली आपले मोदक आता रेडी झालेत आणि मी त्यांना आता तेलात तळून घेणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करते. आणि दुसरी गोष्ट, आज गणपती बघायला आम्ही जाणार आहे पुण्यातले सर्व मानाचे गणपती आम्ही बघणार आहेत, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की. गाईज आता आपले मोदक तळून रेडी झाले आणि आता आम्ही दोघं पण रेडी झालोय. पुण्यातले मानाचे गणपती बघायला आम्ही आज जाणार आहेत आणि त्या ठिकाणी मी मोदक पण घेऊन जाते, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर आपण आलो आहोत पुण्यातले गणपती बघायला आणि पहिला गणपती आहे कसबा गणपती, त्याचं दर्शन आपण आता घेणार आहोत. आणि मेन म्हणजे कसबा गणपती हा पुण्याचा ग्रामदैवत आहे. तर चला आपण गणरायाचं दर्शन घेऊ.
वतीनं नमस्कार. पुण्यातला गणेशोत्सव आणि कसबा गणपती हे एक अतूट नातं आहे. पुण्याचे जसे प्रथम नागरिक असतात तसे असेल. सर्वांनी हा चित्रपट थिएटरला बघा. जय गणेश, धन्यवाद.
आम्ही आलेलो आहे पुण्याचे गणपती बघण्यासाठी आणि पुण्याचे गणपती म्हटलं की ते मानाचे 5 गणपती, त्यातला पहिला म्हणजे कसबा गणपती. आणि मानाचे गणपती बघितल्याशिवाय पुण्याचे गणपती काय बघितले तुम्ही?
तर आम्ही गणपती बघायला आलो, तर पहिला गणपती म्हणजे आपला पहिला मानाचा गणपती कसबा गणपती. तर आता आम्ही जस्ट दर्शन घेतलंय आणि तिथे पूर्ण जे धर्मवीर 2 मूवी कोणता येणार आहे मला माहीत नव्हता, तर त्याचे प्रमोशन करण्यासाठी ते पूर्ण टीम आलेली आहे त्यांची धर्मवीरची. ते प्रवीण तरडे वगैरे ते पूर्ण आलेले आहेत तिथे. ते तुम्हाला क्लिपमध्ये दिसेल नंतर. चला, अजून बघायचे आहेत, खूप सारे बघायचे आहेत. लगेच लगेच तुमचं बाय बाय.
तर आपण नेक्स्ट गणपती कुठला बघणार आहेत?
तांबडा जोगेश्वरी येतो I guess.
Ganpati बघण्यासाठी खूप जास्त गर्दी गाईस पुण्यामध्ये. ॲक्च्युली आज पाचवा दिवस आहे तरी सुद्धा एवढी गर्दी आहे. मागच्या वर्षी आम्ही गणपती उठवण्याच्या दिवशी आलो होतो, तेव्हा तर अजिबात दर्शन झालं नव्हतं. आज तरी थोडं दर्शन झालं. आणि चला, सर्व गणपतींचं दर्शन मी आता तुम्हाला घडवते. तर
कुठून जायचं आतमध्ये?
मंगलमूर्ती मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय जय. मोरया मोरया.
तर काही सर्व गणपतींचं दर्शन आता झालेलं आहे आणि आम्ही आता घरी चाललोय. खूप जास्त गर्दी आहे. तुम्ही जर बाहेर पडत असणार तर काळजीने या आणि गणपतीचं दर्शन घ्या. खूप छान आहे गणपती, खूप छान वाटतंय आम्हाला. आता आपलं सर्व फिरून झालंय, सगळे गणपतींचं दर्शन घेऊन झालंय. आता जायचंय घरी कॉफी पिऊन. चला तर मग ब्लॉगला इथेच मी एंड करते. Bye bye.